कन्या राशीच्या आयुष्यात येणारे तीन मोठे चमत्कारिक वळण जे नियती स्वतः लिहते. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कन्या राशी एक अशी राशी जी शांतपणे जगते, कर्तव्य निभावते आणि अनेकदा स्वतःहून फारशी अपेक्षा करत नाही. या राशीचा मूलभूत स्वभाव म्हणजे सेवा, समर्पण, काटेकोरपणा आणि विवेक. पण त्याचवेळी या राशीतील व्यक्ती आपलं दुःख गुपचूप सहन करतात. त्यांना वाटतं की हे सगळं आपल्याच नशिबात आहे, म्हणून कोणालाही काही सांगत नाहीत. कन्या राशीचं आयुष्य म्हणजे एक कठोर साधना, जेथं प्रत्येक गोष्ट कमावावी लागते. प्रेम, सन्मान, यश काहीही सहज मिळत नाही. पण ब्रह्मांड हे समतोल राखणारं आहे. त्यामुळे अशा प्रत्येक कन्या राशीच्या व्यक्तीच्या जीवनात नियती खास वेळ ठरवते, जेव्हा ती स्वतः हस्तक्षेप करते. आणि यालाच आपण जीवनातील चमत्कारिक वळणं म्हणतो. त्या वळणांमध्ये माणूस नव्याने जन्मतो, त्याचं नशीब नवं लिहिलं जातं. हे वळण काही वेळा संघर्षातून येतात, काही वेळा पूर्ण अंधारातून, तर काही वेळा प्रेमातून, पण ती सगळी नियतीच्या गुप्त योजनेचा भाग असतात. या लेखात आपण अशाच तीन अद्वितीय, चमत्कारी आणि नियतीनं आधीच ठरवलेल्या वळणांचा अभ्यास करणार आहोत, जे कन्या राशीच्या आयुष्याला एक नवीन दिशा देतात, जीवनाचं चक्र पुन्हा सुरू करतात आणि अंतःकरणात देवाच्या अस्तित्वाची जाणीव करून देतात. कधीकधी आपण प्रश्न विचारतो, का माझ्यासोबतच असं होतं? पण नियतीचा खराखुरा प्रश्न असतो, तुला मी खास बनवलं आहे, त्याचा अर्थ तू शोधलास का? ही ती वेळ असते जेव्हा नियती स्वतः पुढे येते, हात धरते आणि म्हणते, आता वेळ आली आहे तुझ्या खऱ्या जीवनाची. चला तर मग उलगडूया त्या तीन चमत्कारी क्षणांची गोष्ट, जिथं तुमचं आयुष्य नव्याने फुलतं आणि नियतीचं खऱ्या अर्थाने दर्शन घडतं. नशिबाचं फूल उगवतं तेव्हा कुणालाही आवाज होत नाही, पण त्याचा सुगंध संपूर्ण आयुष्यभर दरवळत राहतो. आता आपण कन्या राशीच्या आयुष्यात येणाऱ्या तिन्ही चमत्कारिक वळणांचं सविस्तर, तपशीलवार आणि भावनिक विश्लेषण पाहणार आहोत, जे खरंच जीवनात खोल परिणाम घडवतात आणि जणू नियती स्वतः तुमच्या जीवनाचं नवं पान उघडत असते. चमत्कार एक, आत्मविश्वासाचा स्फोट, जेव्हा कुणीतरी तुमच्यावर विश्वास ठेवतो. परिस्थिती, कन्या राशीचे लोक अनेकदा स्वतःची खरी क्षमता विसरतात.
ते मनात खूप योजना करतात, पण आत्मविश्वासाच्या अभावामुळे पुढे जात नाहीत. त्यांना वाटतं की अजून थोडं तयारी पाहिजे, अजून थोड वेळ पाहिजे आणि संधी त्यांच्या हातातून निसटते. चमत्कारी क्षण कसा येतो? आयुष्यात अचानक अशी व्यक्ती येते जी तुमच्यात ते दडलेलं तेज ओळखते. ती व्यक्ती बॉस, गुरु, मित्र, जोडीदार किंवा अगदी अनोळखीही असू शकतो. तो म्हणतो, तू हे करू शकतोस, आणि ते शब्द ब्रह्मवाक्य ठरतात. काय काय बदलतात? जुना संकोच मोडतो, तुम्ही जिथं थांबलात होतात तिथून उभं राहतात, एखादी नवीन संधी स्वीकारतात. ती नोकरी, व्यवसाय किंवा मंच असतो. तुम्ही स्वतःला सादर करता, लोक ऐकू लागतात, समाजात मान, ओळख आणि आत्मसमर्पण तयार होतं. ग्रहस्थितीचा योग. गुरुचा नवम, दशम किंवा लग्नस्थ गोचर, बुधाचे बळकटीकरण, सूर्याची स्पष्ट दृष्टी. हे का चमत्कार आहे? कारण कन्या राशीचा आत्मविश्वास हा बाहेरून पेटवला जातो आणि एकदा का तो पेटला की तो पूर्ण आयुष्य उजळवतो. त्या एका व्यक्तीच्या विश्वासामुळे तुमचं संपूर्ण भविष्य बदलू शकतं. चमत्कार दोन, सगळी दारं बंद होतील आणि एक गुप्त दार उघडेल. परिस्थिती, तुमचं सर्व काही बिघडतं, नोकरी जाते, नातं मोडतं, घरामधून मानसिक तणाव वाढतो, शरीरही थकतो, हतबलता येते आणि एक दिवस तुम्ही एकटे बसता. सगळं संपल्यासारखं वाटतं. आणि मग काय घडतं? त्या मळलेल्या अंधारात एक प्रकाश किरण येतो. कुठून तरी एक कॉल, एक संधी, एक विचार किंवा एक अनुभव तुमचं जीवन उलटून टाकतो. ते असू शकतं तुमचं एखादं जुने कौशल्य जोपासून कमाई सुरू होणं, एखाद्या मित्राकडून नवीन व्यवसायाची ऑफर, विदेशातून अचानक आलेलं निमंत्रण किंवा आध्यात्मिक जागृती जिथे तुम्ही स्वतःचा शोध घेता. ग्रहस्थितीचा योग, शनी, राहू आणि केतू यांच्या भ्रमणातून जीवनात संकटकाळ. त्याचवेळी गुरु किंवा चंद्र यांचा आश्रयदायक योग. काय काय बदलतात? जीवनात नवीन दृष्टिकोन, संधी जे आधी दुरावल्या होत्या त्या परती येतात. तुम्ही एक पातळीने अधिक परिपक्व बनता. भावनिक आणि आर्थिक बळकटी मिळते, आयुष्याची नवी सुरुवात होते आणि तुम्ही जुने आयुष्य विसरता. हे का चमत्कार आहे? कारण तुम्ही जेव्हा सगळं गमावता तेव्हा ब्रह्मदेव तुमच्यासाठी खरं जीवन उघडतात.
हे एक गुप्त दार असतं जे फक्त तुमच्याच आत्म्याला माहीत असतं आणि ते केवळ संकटांमधूनच उघडलं जातं. चमत्कार तीन, जेव्हा तुम्ही निरपेक्षपणे मदत करता, नियती तुमच्यावर प्रेम करतं. परिस्थिती कन्या राशीचा मूल स्वभावच सेवा, सहकार्य आणि शुद्धतेचा आहे. पण काही वेळा अशी एखादी वेळ येते जिथे तुम्ही कोणत्याही अपेक्षा न ठेवता एखाद्याला मदत करता. कदाचित तुम्ही एखाद्या गरजूला खाऊ घालता, एखाद्याच्या शिक्षणाचा खर्च तुम्ही उचलता, एखाद्याला संकटात मानसिक आधार देता किंवा कुणालाही न सांगता कोणावर उपकार करता. आणि मग काय होतं? ते कर्म पुन्हा ब्रह्मांडात परावर्तित होतं आणि तुम्हालाच एखादी अशी अद्भुत संधी मिळते जिची तुम्ही कल्पनाही केली नसेल. ते असू शकतं अचानक मिळालेली मोठी नोकरी, अप्रत्यक्ष मदतीमुळे आलेली प्रसिद्धी, आयुष्यात आलेला अतिशय चांगला जोडीदार किंवा एखादं स्वप्न पूर्ण होणं ते कोणालाही न सांगितले. ग्रहस्थितीचा योग, चंद्र, गुरु, शुक्र आणि नवांश कुंडलीतील पुण्ययोग. कर्मभाव, दहावा भाव आणि धर्मभावातील शुभ ग्रहांची दृष्टी. काय काय बदलतात? आयुष्याला अचानक दिशा मिळते, लोक तुमचं नाव घेतात, तुमची किंमत करतात, घरामध्ये समाधान, आत्मिक आनंद, शांतता नांदते, तुमचं मन पवित्र राहतं जे ब्रह्मदेवांना प्रिय आहे. हे का चमत्कार आहे? कारण ही एक अदृश्य देवाजवळील रेकॉर्ड असते जिथे तुमच्या कर्मानुसार तुमचं नशीब दिलं जातं. जेव्हा तुम्ही केवळ प्रेमासाठी काही करता तेव्हा नियती तुमच्यावर प्रेम करतं. शेवटचे शब्द, नियतीची गूढ योजना. कन्या राशीचं आयुष्य कधी कधी फारच साधं आणि नियंत्रणाखाली वाटतं, पण वरचेवर नियती अशा घटनांचा आणि व्यक्तींचा उपयोग करते जे चमत्कार घडवण्यासाठी पाठवलेले असतात. ही तीन वळणं म्हणजे केवळ संधी नाहीत, तर ब्रह्मदेवांनी खास तुमच्यासाठी रचलेली योजना आहे. ही तुमची चाचणीही आहे आणि पुरस्कारही. तुमचं काम काय? सज्ज राहा, नकारात्मकता झटकून द्या, विश्वास ठेवा आणि जेव्हा ही वळणं तुमच्यासमोर येतील त्यांना मिठी मारा. कन्या राशीचं आयुष्य हे कोणत्याही रांगड्या संघर्षातून गेलेलं असो अथवा शांत संयमाच्या मार्गाने चाललेलं असो, पण त्यामागे एक गूढ नियोजन नेहमीच कार्यरत असतं. तुम्हाला जे काही मिळालं नाही, जे तुम्ही गमावलं, जे अपूर्ण राहिलं, ते सगळं ब्रह्मदेवांनी जाणीवपूर्वक रोखून ठेवलं होतं, कारण योग्य वेळ अजून आली नव्हती. पण आता ती योग्य वेळ जवळ येत आहे. हे तीनही चमत्कार म्हणजे नियतीने लिहिलेली गुप्त पत्र आहेत जी आता तुमच्यासमोर उघड होणार आहेत.
हे वळण काही केवळ दृश्य जीवनातले बदल नाही, ते आध्यात्मिक पुनर्जन्माचे संकेत आहेत. तुम्ही जिथं हतबल झालात तिथंच ब्रह्मदेव तुमचं बळ वाढवत आहेत. तुम्ही जिथं एकटे पडलात तिथंच नियती तुमचं नवं सहचर शोधत आहे आणि तुम्ही जिथं गमावलंत तिथंच ती दुपटीने परत देण्याचा निर्धार करत आहे. म्हणूनच जे घडलं नाही त्यासाठी दुःख नका मानू, जे निघून गेलं त्यासाठी खंत नका धरू, कारण जे येणार आहे त्याची तुम्ही अजून कल्पनाही केलेली नाही. कन्या राशीचं भाग्य आता नव्याने लिहिलं जात आहे. त्या भाग्यात संघर्षही असेल, पण त्याच संघर्षातून ती चमत्कारी वळण जन्म घेणार आहेत, जिथं देव स्वतः तुमच्या पाठीशी उभा राहिलेला असेल. शेवटची ओळ, मनात खोल जाणा, तुमचं कर्म हे तुमचं बीज आहे, पण तुमचं धैर्य हेच त्याचं पाणी आहे आणि नियती त्याला फुलवणारच. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.